नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज पंचवीस एप्रिल दुपारचे सव्वा बारा वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा पंचवीस आणि सव्वीस एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पश्चिम भागात आलेला आहे. हा उद्या हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात येईल. त्याच्यामुळे उंच पर्वतरांगांच्या भागात हलक्या मध्यम हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच खालच्या भागात थोडंफार पावसाचा अंदाज पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल रोजी राहील. याच्यानंतर मध्य भारत आणि दक्षिण भारतात आलं तर एक विदर्भपासून कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन अजून पण सक्रिय आहे आणि बेळगावच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता याच ट्रफ लाईनमुळे आणि चक्राकार हवेच्या स्थितीमुळे मागील दोन तीन दिवसापासून विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मध्य महाराष्ट्र तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. त्यानंतर सध्याच्या म्हणजेच सकाळी साडेदहाच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या नागपूर, वर्धा, यवतमाळ तसेच नांदेडचे उत्तर भाग या सर्व जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान आहे. मात्र हे ढग पावसाचे नाही आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच पंचवीस एप्रिलचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज पंचवीस एप्रिल, आज कोणत्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे? तर सातारा जिल्ह्यात सातारा, कोले कोरेगाव, खंडाळा, वाई, त्याच्यानंतर सासवड, बारामती, दौंड, इंदापूरचे काही भाग, याच्यानंतर कर्जत, श्रीगोंदा, आष्टी, शिरूर, जामखेड, शेगाव शेगाव पाथर्डी, याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, याच्यानंतर पैठण हा जो भाग आहे, पतोडा, गेवराई, याच्यानंतर जालना जिल्ह्यात पतूर, मंठा, अंबड हे जे सर्व तालुके आहेत. याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा, मेहकर, जाफराबाद हा जो पट्टा आहे या तालुक्यातून, तसेच अकोला जिल्ह्यात पतूर, भातुकली हा हे जे सर्व तालुके आहेत या तालुक्यातून पावसाची शक्यता जास्त आहे. तसेच अमरावती जिल्ह्यात चंदन रेल्वे, नंदनगाव, खांदेश्वर, अमरावती, दर्यापूर या पट्ट्यात सुद्धा या तालुक्यातून सुद्धा पावसाची शक्यता आज जास्त प्रमाणात दिसत आहे. उर्वरित कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज, आजरा, चंदगड स्थानिक ढग निर्माण झाले तर पावसाची शक्यता राहील. याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यात कलामनुरी, औंध तसेच हदगाव, याच्यानंतर वाशिम जिल्ह्यात मनोरा तसेच उत्तरेकडील जे तालुके आहेत करंजा या पट्ट्यात, रिसोड या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी जास्त प्रमाणात राहील.
तर हा झाला तालुका वाईज आजचा म्हणजेच पंचवीस एप्रिलचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगरचे कन्नड सिल्लोड भाग, हा जो हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. या जिल्ह्यातीलच आपण तालुके मागाशी सांगितलेले आहेत, त्याच्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर पुण्याचे उत्तर भाग, नाशिक, जळगाव या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाले तर आणि सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा पावसाची शक्यता काय दिसत नाही आहे. उर्वरित चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा मध्यरात्रीच्या वेळी किंवा पहाटेच्या वेळी स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता, अन्यथा पावसाची शक्यता दिसत नाही आहे. नंदुरबार, धुळे पावसाची शक्यता नाही आहे. नाशिकच्या पश्चिम घाट भागात एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस, हलके मध्यम थेंब पडू शकतात. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. या सर्व जिल्ह्यात आजसुद्धा तापमान जास्त राहील, गरमी जास्त राहील पंचवीस एप्रिल रोजी. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज. मागाशी जो तालुका वाईज हवामान अंदाज सांगितला आहे त्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आज म्हणजेच पंचवीस एप्रिल रोजी राहील. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच सव्वीस एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. याच्यानंतर अहमदनगर, सातारा, पुणे या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. याच्यानंतर लातूर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड स्थानिक ढग निर्माण झाले तरच एका दुसऱ्या ठिकाणी पा पावसाची शक्यता. तसेच विदर्भात सुद्धा चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर, यवतमाळ या स सर्व जिल्ह्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील. उर्वरित नंदुरबार, धुळे, नाशिक पावसाची शक्यताही नाही आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. कोल्हापूरच्या दक्षिण भागात एका दुसऱ्या ठिकाणी गडहिंग्लज, आजरा या पट्ट्यात जर स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस होऊ शकतो उद्या म्हणजेच सव्वीस एप्रिल रोजी. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी जे अलर्ट दिलेले आहेत ते अशा प्रकारे आहेत. गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, पुणे या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, धुळे, नाशिक या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा, हलका मध्यम गडगडाट किंवा हलका मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून तापमान जास्त राहण्याचा अंदाज हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच पंचवीस एप्रिलसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर आजच्या तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर आज विदर्भातील या सर्व जिल्ह्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या सर्व जिल्ह्यातील तापमान हे एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. याच्यानंतर मराठवाडा व विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या सर्व जिल्ह्यातील सुद्धा अडोतीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. दक्षिण महाराष्ट्रात थोडंफार तापमान आज चाळीस अंश सेल्सिअस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान, उत्तर महाराष्ट्रात सुद्धा तेवढंच चाळीस अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मुंबई विभाग व कोकण विभागातील तापमान छत्तीस अंश सेल्सिअस ते सदतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. या सर्व जिल्ह्यातून पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात आज तापमान व जास्त प्रमाणात गरमी राहील आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि आज आणि उद्या तुमच्या जिल्ह्यात जर पाऊस झाला तर आपल्या हवामान अलर्ट या इंस्टाग्राम I डीवर तुमच्या भागात जो पाऊस झालेला आहे त्याचा व्हिडिओ काढा आणि आपल्या त्या आय डीवर नक्की पाठवा. तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.